व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमची सखी ग्रुपचं मीटिंग आहे आणि मनीषाचा पन्नासावा वाढदिवस आहे. मनीषाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा आपल्या सगळ्यांकडून. तर आत्ता इथे गेम घेत आहेत. तर ग्लास आहे, ग्लासवरती टिश्यू पेपर ठेवलेत आणि कॉईन आहेत पाण्यामध्ये ठेवलेत आणि ते ठेवायचे. तो टिश्यू पेपरवरती वजन हे झाल्यानंतर जेव्हा टिश्यू पेपरमधून कॉईन खाली पडतील ग्लासमध्ये तेव्हा तो गेम बंद होणार आहे. तर असा ह्यांचा आता गेम चालू आहे. बघूया कोण जिंकतंय आणि कशा प्रकारे खेळतात ते लक्ष देऊन पहा. आणि तुम्हीही तुमचा ग्रुप असेल तर असे तुम्ही गेम घ्या, मस्त मजा येते आणि धुमाकूळ असतो त्या गेममध्ये, इतकं हसतात. तुम्हाला आता आवाज आला तर पहा.
ए तीच मोजते, थांब, आपल्याला ताप पण नको. बघू किती. हं. तीन चार पाच सहा सात. ए सात भरपूर काढले. हं. ते नाही बघायचंय, तो नाही बघायचं, तुझे भरपूर होतील आता. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा असा गेम आहे. आता तुमच्या लक्षात येत असेल, रोहिणी खेळते आणि ग्लासच्या वरती ते टिश्यू पेपर आणि कॉईन, एक रुपये, दहा रुपये, पाच रुपयेचे सगळे कॉईन आहेत, पाण्यात ठेवले आहेत. ते ओलं असल्यामुळे ते टिश्यू पेपर पटकन ओलं झालं की फाटलं जातं.
सावकाश सावकाश खेळ ज्योती, सावकाश सावकाश खेळ. आता टाक पटपट टाक, गोंधळ झाला. टाक पटपट टाक आता. टाक, हा बस. ए हे घे ग. गोंधळ बघ, हे मागे एवढं गोंधळ घालताय. आता आता पाणी कुणाचाच आवाज क्लिअर येत नाही, गाव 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 नुसता. काय झालं? थांब, सावकाश सावकाश टाक.
एक गिन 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 चलेगा, मेरा हाथ गीला नहीं करना है. गिन, एक दो तीन चार पाच छः सात आठ नऊ दस ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. हे अठरा सोनूचे. मनीषा जिंकायचं आहे. ठेव ठेव पटकन ठेव ठेव. त्यामुळे ओलं होतंय ते.
गेम खेळताना एक गोष्ट लक्षात येते, लहान मुलांसारखे गेम खेळतो. हेच बोलतात ना, स्ट्रेस फ्री होणं हे खूप गरजेचं असतं आणि असं आपण आपल्या मैत्रिणीसोबत काही असेल तर असे गेम घेणं खूप गरजेचं असतात. मस्त मजा येते.
मनीषा जिंकायचंय. मनीषा मनीषा जिंकली पंचवीस. कोणाचाच आवाज येत नाही. सावकाश सावकाश सावकाश.
वाढदिवस छान साजरा झाला. खाण्यामध्ये काय होतं, वेपर्स, वडापाव, जिलेबी आणि काहीतरी होतं, लक्षात नाही आहे माझ्या. आणि ते झाल्यानंतर इथं नेहमीसारखं आम्ही रीलची प्रॅक्टिस करतो आणि शिकवते शीतल मॅडम. कसं शिकवते बघा आणि किती गडबड चालली आमची.
थोडस मागे घ्या.
कॉलनीमध्ये आनंद मेळा होता तेव्हाचा हा व्हिडिओ. हे जे माझ्या सगळे सोबत दिसतात हे तिथेच कॉलनीच्या समोर राहणारे मुलं आहेत. त्यांना बऱ्यापैकी सगळेजण मदत करत असतात. तर त्यांना विचारलं होतं की तुम्हाला काय हवं, तर ते बोलले होते की तुमच्या कॉलनीत आनंद मेळा असतो तेव्हा आम्हाला यायचं आहे. तर सर त्यांना घेऊन आले होते आणि त्यांना जे हवं होतं खायला खेळायला ते सगळं त्यांच्या मनाप्रमाणे केलं. खूप वेगळे एक समाधान मिळतं. हे व्हिडिओमध्ये जास्त दाखवत नाही, पण हा छोटासा शॉर्ट व्हिडिओ जो इथे मी टच केला आहे.
कुठं जायचंय आता? पाण्यात. घोडा गाडी घेऊनच पाण्यात जायचं. हा, तुम्ही वा- खरंच ते पाण्यात पण घेऊन चालले. हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ. त्यासाठी खास पाण्यात. नाही, अजून आत माहितीये का, अजून आत जायचंय सई आणि जिजाला. तुला कुठे जायचंय? तिला कुठेच नाही. तिकडे बघा, तिकडे बघा. काय येतंय? जवळ आहे ते पाणी. हा झालं, पाण्यात आलं. पिलू तिकडे बघते.
तिकडे ठेवते बाहेर.
ते पण आहे, ते पण आहे.
नाही.
ते होळी त्याच्यासाठी नसेल, त्याच्यासाठी चालू केलंय. ते ना माहिती का
मग तिकडे बाहेर लाव.
कुठे? आता इ- इथे तरी पूर्ण करू, मग जाऊ. सगळीकडे जायचं, जम्पिंग मध्ये बसायचंय. पुढे आहे घोडागाडी. आपण उशीर आलो पिल्लू. होय होय ग, ते चालू केलं दिसतंय. ते नव्हतं माहिती मला. हा, दिसायला लागलंय जरा. हा, या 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 या. कसं वाटलं ए पिल्लू? छान वाटलं. ते कुठं पळाली? तिकडे गेले. मस्त सजवलंय गाडी. हे अशीच उभी राहा मागे, फोटो घेते. कसला तर गेम खेळतो. हा, काय करायचं? काय असं? हा हा, काय करायचं हे असं फक्त?
काय हा गेम दगडी शिशाले
काय बाई?
आले मग कशाला आम्हाला आज
हा कुठला गेम आहे? हा, काहीतरी गेम खेळायचंय आणि किराणी हे केलं. काय गेम होता सांग. ही अशी आहे आई आहे आई आई. ए, तू तुझ्या सोबत राहिलं तर भाषा बदलून जाईल. सई आणि जिजा आता फ्रँकीची ऑर्डर दिले. गाडीत बसणार होत्या ते तर नाही. हे काय खायचंय का?
Pizza pizza.
आपण घेतो एक आणि दुसरं सांगतात ते दुसरंच. हा, आणि खात तर काहीच नाही. आत्ता फ्रँकी खाताय ना? सगळं टेस्ट करतो. तुझ्या हातचं नाही, दुसऱ्याच्या हातचं.
मामा, तिकडे चप्पल त्याने ठेवले.
अय अडवलं. ए कुठं ठेवली?
कुठे चप्पल?
बघ पाठी.
आम्ही अजून भजीची ती ऑर्डर दिलो, त्याच्यात असा धुमाकूळ, वारं, खुर्ची. <laughs> ए, तिथे कॅमेराच उघडला नाही. भरपूर वा- येतोय का?
लोक दोन मिनिटात रिकामी झाली.
रिकामे झाले ना का? सगळे गाड्या काढायला लागलेत.
ही बाई, गाडी पकड, गाडी पकड.
अरे ब- तिकडं आहे का? जोरात आला ग.
मग तरी पण आपली बिचारा या गाडीवाल्यांचं वाईट वाटतं ना.
अरे देव, कॉलनीत आहे का? तुम्हाला अंधारात काहीच दिसत नाही. सगळ्या खुर्च्या असत्यावर गाड्यावाल्यांचे सगळे पत्रे उडाले. ऑर्डर दिले ते सगळेच निघाले ना का?
हो.
भरपूर असं हे होतंय. चांगलंच आहे. थांबलं का का?
नाही.
हम्म.
अरे पाऊस आला.
कोणाची गाडी अडकली?
कोणाची?
इथे बघ.
त्याची साईटनी नाही जाणार आपली.
हो.
आता हे बोर्ड बीड लावलेले सगळे.
तेच तर. अरे सगळंच पडलं, एकदम जोरात आला ग. का हसते? वादळ वार.
हॅलो.
हे इकडचं पण पडलं का गाडीचं?
हो, ते बघा ना, सगळं उडतंय.
हा, सगळं उडा लागलंय. लाईट चक्क गेली
आता हिला जाऊ द्या.
ना.
बाय.
बघा, आग लावली ती कशी उडते.
अंधारात काहीच दिसत नाही.
हो ना.
असा जोरदार पाऊस. मी किरण कशाचे भजी सांगितलं का?
बटाट्याच्या.
आम्ही भेळ भेळ खायला गेलो दोघी आणि तिथे अं, काय वास आला.
बटाटा भजीचा वास आला. बोले मॅडम भजी खाऊया खाण्यापेक्षा.
बोलते मॅडम चला भजी खाऊ. त्यांना ऑर्डर दिली आणि एकदम कसला आवाज आला ताडकन, जे दोघींना घेऊन सुसाट. <laughs> आणि हे बघा पाऊस. समुद्राच्या ह्याला थोडी भीती असते ना ग.
हो, वीज वीज पडायची.
हा, वा विजेची ती एवढं नाही ग.
म्हातारी ना.
काय म्हातारी बोल. हा, अंधारात काहीच दिसत नाहीये, बोला.
म्हातारी ना,
हा
म्हातारी
म्हातारी ना
हा
करते.
काय करते आणि ना वारे आणि पाऊस येतो.
कडकडते. हा, मग पाऊस येतोय का? ए, म्हातारी कोणाला बोलते का हे?
ते पाऊस म्हातारी.
अहो, आपण बोलतो ना म्हातारी गडगडते, वरती गडगडतं त्याला.
ओ हो हो, असं.
तो बोलतो म्हातारी कडकडते म्हणजे वारा.
मी तुला ते बोलत होती.
<laughs> काय पाहिजे ग?
ढगात बघ.
हा, ढगात वीज कडकडते
ढगात बघ आणि वीज कडकडते ते तुम्ही बघा सगळं.
मीच काय करते.
हं. आपण अडकलो नाही किरण, नाही तर अडकलो असतो. मग खुर्च्यामध्ये नाही का <laughs> ते भजी, ती बिचारी भजी एक टाकली.
खुर्च्यांमध्ये. आणि दुसरी किसायला घेतलेली तिने.
हा, नाही नाही नाही, सगळे पळाले सुसाट.
सगळ्यांनीच ऑर्डर वाले धडधड पाय आले.
दोन मिनिटात बीच खाली.
बीच खाली मुहूर्त कधी नाही तर आलंय लेकरांना घेऊन. दुष्काळात तेरावा महिना. हं? ऐक
मी बोलत होती दुपारीच यायला म्हणजेच बरं होत.
चल, ही पण मजा. गर थंड तर होईल थोडा.
वारा लगेच कसं थंड वारा यायला लागला.
कुठून येतोय बोला?
लांबून.
लांबून येतोय पाऊस. ह्यांना किती प्रश्न पडत असतील ना ग?
हो ना.
हं? दिवाळी कशी येणार होती?
पाऊस आला होती नसतं.
हं. काय खायचं राहिलं तुमच्या दोघींच? हा, हसताय तू की मजा येते त्यांना, त्यांना काय टेन्शन नाही.
असंच हवंय ना, काही कळलं नाही की कसं अज्ञानात शहाणपण असतं.
मग हे म्हणून बोलतात ना बालपण देगा देवा. किरण भजी त्या दिवशी ए बटाट्याच्या भजीचा आणि मग आमचा छत्तीसचा आकडा आहे.
हा. नाही, बटाट्याची भाजी मिळालेली सरांना, गोळा भाजी खायची होती.
नाही ग, नाही ग, बटाट्याची नाही भेटली.
हा भेटली.
नाही ग बाई, मी मी होते की मला तर नाहीच भेटली, त्यांना पण नाही, पण आज पण नाही. आता ह्याच्यानंतर तू बटाट्याच्या भजीचं नाव नाही काढायचं.
मी भजी बनवूनच आणीन डायरेक्ट.
नको नको, कारण काहीतरी छत्तीसचा आकडा आहे. आपण भेळच्या इथं गेलेलो, तुला का सुचलं भजीचं?
वास येत होता मस्त, बघितलात ना तुम्ही?
हा,
मग म्हणून म्हटलं भजीच्या वासावर जाऊया.
जाऊया चला. आणि कळलंच नाही, खुर्च्यान हेन तेन धाड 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 पडले एकदम. तर आपण अजून अर्धा तास तास थांबलो असतो आरामात. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्रचंड पावसाने गोंधळ घातलाय आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, घरापुढे होतं, बऱ्याचशा काय काय प्रोग्राम होते कॅन्सल केलं. आणि आ आणि इथे हॉलवरती अरेंज केला आहे, इकडे बी आर सीचा हॉल आहे. सगळं जे प्लॅन केलं होतं हिला चालू होतं ना. तर आज हळदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या लग्न आहे. मेहंदी होती, घरी बरेचसे देवकार्य ते होतं प पाच तारखेला आणि त्यानंतर सहाला सहाला संध्याकाळी जे पाऊस चालू झाला आहे तर धुमाकूळ घातला आहे. तर चालेल चला भेटून येते. आहे ग, पाऊस खूप होता त्यामुळं कुठलंही मला तिथं व्हिडिओ शूट करता आलं नाही. वेळेवरती सगळं चेंज झालं होतं, हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितले. ही माझी मैत्रीण आहे, नऊवारीमध्ये जी पिवळ्या साडीत दिसते, गायकवाड, आणि खूप मस्त आहे प्रतिभाचा स्वभाव आणि खूप मस्त हसवते. तिचा मुलगा आणि सून त्यांचे हे फ्रेम लावलेत आणि इथून हॉल सजवलेला होता. तर इथं मस्तपैकी सगळं एन्जॉय करत होते. खूप छान लग्न झालं, हळदीचा कार्यक्रम झाला, पण बाकी कुठलंही शूट करता आलं नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, सगळे जे काही शॉर्ट व्हिडिओ होते ते यात मी ॲड केले.